रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. राम लक्ष्मण जानकी जय. बोलो हनुमान की.
राजाला ठेवलं दही दूध माठात. राजाला राजाला ठेवलं दही दूध.
महाडमध्ये रामनवमी निमित्त भव्य मिरवणूक सोहळा संपन्न, नामदार गोगावले यांनी घेतला सहभाग. रामनवमी निमित्त महाड शहरातून भव्य दिव्य अशी प्रभू श्रीरामांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली आहे. चवदार तळे येथील प्रभू श्रीरामांच्या मंदिरातून ही पालखी मिरवणूक वाजत गाजत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून संपूर्ण बाजारपेठ करत ही पालखी मिरवणूक पुन्हा श्रीराम मंदिरापर्यंत काढण्यात आली व सांगता करण्यात आली. या पालखी सोहळ्याची सुरुवात महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारजमीन विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आली. संपूर्ण हिंदू समाज बांधवांनी या प्रभू श्रीरामांच्या पालखी मिरवणुकीत सहभाग घेतला. या पालखी मिरवणुकीत प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाईची वेशभूषा परिधान करत या मिरवणुकीत शोभा वाढवली. अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. नामदार भरतशेठ गोगावले यांनी संपूर्ण दिवसभरात अनेक श्रीराम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ठेवलं दही दूध माठात. राजाला.